श्रीस्वामीसमर्थ. मानसिक त्रास कमी होण्यासाठी उशी शेजारी ठेवा ही एक वस्तू. मानसिक त्रास खूप भयानक असतो. प्रत्येक माणसाला आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावरती या मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. मानसिक आजार म्हणजेच डिप्रेशन. काही वेळा शाळेत मार्क कमी पडतात किंवा कॉलेजमध्ये मार्क कमी पडतात तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये येत असतो. त्यानंतर लग्न होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल यावेळीसुद्धा आपण डिप्रेशनमध्ये जात असतो. त्याचबरोबर लग्न झाल्यानंतर बऱ्याच स्त्रियांना मानसिक त्रास होत असतो. मानसिक आजार म्हणजे आहे तर काय? मानसिक आजार म्हणजे आपणच आपला आपल्याला लावून घेतलेला खूप मोठा असा आजार आहे. तो कसं? तर एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीचा सतत विचार करत राहते किंवा अत्यंत खोलापर्यंत जाऊन त्याचा विचार करते, त्याचा परिणाम त्याच्यावर होतो. तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल तर डॉक्टरची ट्रीटमेंट घ्या आणि त्याचबरोबर हा उपाय करा. एखाद्या गोष्टीचे जास्त टेन्शन घेऊ नका. जी गोष्ट आपल्या हातातच नाही त्याचा विचार तुम्ही जास्त करत राहू नका. भविष्यात काय घडणार आहे आणि भूतकाळात काय घडले याचा विचार सतत करणे थांबवावा. आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी एक तांब्याभर पाणी व त्यावर एक फुल पात्र किंवा कोणी वाटी म्हणतात ते तुमच्या उशा शेजारी ठेवायचे आहे. ते पाणी पिण्यासाठी वापरायचे नाही. ज्या ठिकाणी तुमचे डोके असतं त्याच्या शेजारी हे ठेवायचे आहे. तुम्ही जर बेडवरती किंवा दिवाणवरती झोपत असाल तर शेजारी स्टूल किंवा खुर्ची ठेवून त्याच्यावरती तुम्ही तो तांब्या ठेवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कोणताही मंत्रजाप वगैरे काहीच करायचे नाही. आणि उठल्यानंतर सकाळी ते पाणी तुमच्या अंगणामध्ये शिंपडायचे आहे. ज्याप्रमाणे सडा मारतो त्याचप्रमाणे त्या पाण्याचा सडा मारायचा आहे. आणि जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी आपल्या बाल्कनीत पाण्याचा सडा मारला तरी चालेल, कारण पाण्यामध्ये नकारात्मक गोष्टी करून घेण्याची व सकारात्मक गोष्टी करून घेण्याची खूप जास्त ताकद असते. रात्री तुम्ही झोपल्यानंतर तुमच्या डोक्यात जे काय विचार चाललेले असतात, बरेच लोक असे आहेत की त्यांना रात्र रात्र झोप लागत नाही. डोळे बंद असतात पण मनात विचार चालत असतात. जे काही नकारात्मक विचार असतील ते पाणी खेचून घेत असते किंवा शोषून घेत असते. आणि असे हे पाणी उठल्या उठल्या आपल्या घराबाहेर टाकायचे आहे. अगदी सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय उपाय नक्की करून पहा. या उपायामुळे तुमच्या मानसिक समस्या नक्की कमी होतील. श्रीस्वामीसमर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.